चला तर मंडळी, थंडी खूप वाढलेली आहे आणि थंडीमध्ये खूप भूक लागते असंही म्हणतात. मग मधल्या वेळेच्या भुकेसाठी मस्तपैकी आपण पौष्टिक असे शेंगदाणा लाडू करणार आहोत. अजिबात तुपाचा वापर न करता इथे आपण लाडू करणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी इथे सांगणार आहे, अजिबात खवट वास येत नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आता आपण छान असे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, खूप जास्त गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाहीये. मीडियम फ्लेमवर छान अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले लाडूसुद्धा खूप छान असे होतात. हे बघा, 5 ते 7 मिनिटं झालेली आहे, हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे आणि शेंगदाणे आपले छान असे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्तच. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेऊया. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अर्धवट सालं काढून घ्यायची आहेत, पूर्ण सालं काढायची नाही आहेत. हे बघा, अगदी पटकन अशी सालं निघतायत. अर्धवट शेंगदाण्याची सालं मी काढून घेते अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता अर्धवट सालं काढून झालेली आहेत. आता पाखडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी पटकन होतात, 15 मिनिटात म्हणालात ना तरी चालेल. आणि रोज लहान मुलं येता जाता एक दोन पटकन तोंडात टाकतात, त्यामुळे अतिशय पौष्टिक असे लाडू खाल्ले जातात. हे बघा, शेंगदाण्याची सालं आहेत ती मी काढून घेतली होती, आता पाखडूनसुद्धा घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून जाडसर फिरवून घेऊयात. आता हे बघा, तुम्ही बघू शकता जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून झालेलं आहे. आता अर्धा शेंगदाण्याचं कूट आपण बाजूला काढूया आणि त्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता, एका वाटीसाठी एक गूळ, एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी कापून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता अर्ध शेंगदाण्याचं कूट आणि अर्धा गूळ घालूया आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता गूळ आणि शेंगदाणे छान असे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता दुसरे शेंगदाणे अर्धवट ठेवले होते ते सुद्धा आणि गूळ हे मी बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, चालू बंद चालू बंद करून मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे अर्धवट शेंगदाणा दाताखाली आला की छान लागतो. आता हे संपूर्ण जिन्नस आहेत दोन, गूळ आणि शेंगदाणे, ते छान असे मिक्स करून घेऊयात. अजिबात इथे आपण तुपाचा वापर करणार नाही आहोत. काय होतं, कधी कधी तूप घातलं ना की थोड्या दिवसानंतर लाडवांना खवट असा वास येतो, त्यामुळे इथे मी अजिबात तूप घातलेलं नाही आहे. आणि हे बघा, अगदी पटकन लाडू आपले वळले जात आहेत. हे बघा, अगदी छोटे छोटे लाडू इथे मी करणार आहे. आणि समोरच डायनिंग टेबलवर हा डबा ठेवून द्यायचा, मुलं येता जाता पटकन तोंडात टाकतात आणि आपणही खातो. हे बघा, मस्त अगदी पटपट हे लाडू वळले जात आहेत.
असेच सगळे लाडू मी वळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त झालाय की नाही लाडू, आणि पटकन झाला, काही झंझट नाही, काही नाही, काही नाही. हे बघा, सगळे इथे लाडू मी वळून घेतलेले आहेत. मस्तपैकी आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट्स करून नक्की सांगा. खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बरं, माझे लॉंग व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतात की शॉर्ट व्हिडिओ आवडतात नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पाहत राहा अशाच साध्या सोप्या रेसिपी. पुन्हा भेटूया. धन्यवाद.